हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं दामिनी पाटील व्लॉगमध्ये. तर आज आपण स्पेशल डिश बनवणार आहे, ती म्हणजे ओले बोंबील फ्राय करणार आहेत आणि चपाती. तर चला आपण थोड्याच वेळात स्टार्ट करूया. तर मी आज मार्केटमधून मस्तपैकी ताजे ताजे ओले बोंबील आणलेत. आता आधी सर्वप्रथम आपण हे धुवून घेऊया स्वच्छ. एका बाउलमध्ये घेऊन आता आपण हे स्व स्वच्छ करून घेऊ. दोन पाण्यातून धुवून काढू. आता आपले बोंबील छान धुवून झाले, त्याच्यातलं सगळं पाणीसुद्धा आपण नितरवलेलं आहे, म्हणजे काढून टाकलेलं आहे. तर आता आपण स्टार्ट करू रेसिपीला. आता सर्वप्रथम हे बोंबील व्यवस्थित पाणी काढून घेतल्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं लसूण, त्यानंतर आता त्याच्यामध्ये येईल टोमॅटो, एक टोमॅटो कापून त्याच्यामध्ये टाका. एक छोटा अद्रकचा तुकडा बारीक चॉप करा आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर येईल शेवटला आपली कोथिंबीर. आणि हां, एक हिरवी मिरची जर तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही एक हिरवी मिरची पण त्याच्यामध्ये टाकू शकता. आता मी मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे वाटण आणि वाटण रेडी आहे. आता हे आपण बोंबील जे आहेत त्यांच्यावर मस्तपैकी मिक्स करून घेऊया. हे वाटण छान मिक्स केल्यानंतर त्याच्यावरती आपण लिंबू कापून लिंबू पिळणार आहेत वरती. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिंच पण टाकू शकता. काही लोक मच्छीमध्ये, ओल्या मच्छीमध्ये चिंच टाकतात, पण चिंचेमुळे कसं जास्त ओलावा आणखीन त्याच्यामध्ये पाणी निर्माण होईल आणि पाणी निर्माण झालं तर ते कुरकुरीत होणार नाही बोंबील फ्राय करताना. म्हणून मी त्याच्यात लिंबू टाकते, जेणेकरून लिंबाचा रस जास्त नाही, थोडासाच हे होईल आणि त्याने थोडासाच ओलावा येईल. म्हणून मी अर्धा लिंबू त्याच्यामध्ये पूर्ण व्यवस्थित पिळून घेतला आहे. आता त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये आता मसाले टाकणार आहेत सर्व प्रकारचे. लिंबू टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती मसाले टाकणार आहेत. तुम्ही तुमच्या हिशोबाने जसे मसाले टाकत असेल ते टाकले तरी काहीच हरकत नाही, पण मी दाखवते मी कसे मसाला टाकते. तर सर्वप्रथम मी माझा घरगुती मसाला जो मी सगळ्या भाज्यांमध्ये यूज करते तो एक चमचा, त्याच्यानंतर एक आगरी आगरी मसाला म्हणून मी यूज करते. तुमच्या हिशोबाने तुम्हाला जर कोणता आणखीन स्पेशल मसाला ॲड करू शकता करायचा असेल तर करू शकता. मी मी थोडा स्पेशल मच्छी फ्राय मसाला असतो तो सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुमचा स्पेशल कोणता मसाला असेल तो ॲड करू शकता. मी मच्छी फ्राय मसाला ॲड केल्यानंतर थोडासा गरम मसाला त्याच्यामध्ये टाकला, जास्त प्रमाणात नाही, अगदी नॉर्मल थोडासा. त्याच्यानंतर आपण हळद टाकून घेऊ. त्याच्यामध्ये हळद टाकल्यानंतर आपण वरती टाकणार आहोत ते म्हणजे धणे आणि जिरा पावडर. ठीक आहे, धणे जिरा पावडर माझ्याकडे मिक्सच असते, त्याच्यामुळे मी ती मिक्समध्ये टाकते. आणि थोडंसं वरून मला थोडं कमी तिखट वाटलं म्हणून मी आणखीन थोडंसं घरगुती मसाला टाकला आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून जास्त तिखट येईल. वरून आता आपल्याला तांदळाचं पीठ, तांदळाचं पीठ हे कंपल्सरी टाकाच तुम्ही बोंबील फ्रायमध्ये. त्याच्याने काय होतं, बोंबलाने कुरकुरीतपणा येतो छान आणि असे कुरकुरीत होतात, क्रिस्पी होतात बोंबील. त्याच्यामुळे तांदळाचं पीठ थोडंसं टाकायचं आपल्याला. त्याच्यानंतर वरून मीठ टाकायचं तुमच्या चवीनुसार, जसं तुम्हाला हवं असेल, किती खारट हवं आहे किती नाही, त्याच्या हिशोबाने तुमच्या चवीनुसार मीठ टाकायचं. त्याच्यानंतर हे बोंबील व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे मसाल्यासोबत आणि तांदळाचं पीठ जे आहे त्याच्याबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि शक्यतो हाताने व्यवस्थित मस्तपैकी प्रत्येक बोंबलाला हा मसाला लागला पाहिजे अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे बघा मी कसे मिक्स करून घेतलेत ते. आता फायनली आपल्या सगळ्या सगळ्या बोंबलाला व्यवस्थित म मीठ मसाला सगळं व्यवस्थित लागलेलं आहे आता फायनली. आता आपण दुसरं माझं काम आहे, तोपर्यंत मी हे आता व्यवस्थित मॅरिनेट होऊ दे, तोपर्यंत मी गव्हाचं पीठ घेते आणि चपात्या लाटायच्या आहेत त्याच्यासोबत. बोंबलांसोबत शक्यतो चपात्या छान लागतात, चपाती किंवा भाकरी पण तुमच्या हिशोबाने तुम्ही काही करू शकता, पण मी शक शक्यतो चपात्याच करते बोंबील फ्राय केल्यानंतर. म्हणून मी आता चपात्या चपात्यांसाठी पीठ मळून घेते.
आणि आता आपलं पीठ पण छानपैकी मळून रेडी आहे. आता पिठाचा गोळा आपण थोडा बाजूला ठेवूया. आता आपण स्टार्ट करूया मच्छी फ्रायला. एक पॅन घ्या, तो गॅसवरती ठेवा. तर आता पॅन थोडासा गरम झाला की त्याच्यामध्ये लगेच तेल टाकून घ्या. त्यानंतर तेल थोडं ग गरम झालं की नाही हे चेक करून घ्या. असं हात वरती ठेवायचा, वाफ आली तर समजायचं का तेल आता छान कडकडीत तापलेलं आहे आपलं. आता च-, तेल छान कडकडीत तापल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये बोंबील जे आहेत आपले, जे आपण मॅरिनेट करून ठेवलेले त्याच्यातले एक एक बोंबील छानपैकी सोडायचा तेलामध्ये. तेल थोडं जास्तच घ्यायचं, एकदम कमी पण नका घेऊ, नाहीतर बोंबील चिपकतील पॅनला. आणि मी छानपैकी असे बोंबील सोडलेले आहेत आता तेलामध्ये. आता मी हे बोंबील छानपैकी पलटी करून घेईल. फ्राय झाल्यानंतर एक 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 तुकडा सगळे तुकडे फ्राय पलटी मारून घेईल. हे बघा, मी आता छानपैकी पलटी मारून घेतलेत. आता आपण घेऊया चपात्या, मस्तपैकी लाटून घेऊया पटापट. गोळे करून घेते आधी मी सगळ्या चपात्यांचे. त्याच्यानंतर तुम्ही कशा चपात्या करता तर तुमच्या हिशोबाने करा. मी चार घडीची चपाती बनवते, गोल लाटून त्याच्यानंतर तेल आणि पीठ लावून मस्तपैकी गोळे करून घेते आणि मग चपात्या लाटायला सुरुवात करते. हे बघा, आणि फायनली आपल्या चपात्या पण रेडी झाल्यात आणि बोंबील फ्राय पण आपले तर रेडी आहेत, बघू शकता. आणि फायनली आपली डिश रेडी आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वेगळी कोणती रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असंच सपोर्ट करा आम्हाला आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.